गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आता सकाळचे वाजलेले आहेत सव्वा पाच वाजलेले आहेत आणि तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे की आमच्याकडे पाण्याचं टायमिंग चेंज झालेलं आहे. एक दिवस सकाळी पहाटे चार वाजता येतं आणि एक दिवस पहाटे पाच वाजता येतं. तर आज पाणी पाच वाजता आलं होतं आणि जस्ट माझी आंघोळ वगैरे झाली होती, कारण सकाळचे वाजले सव्वा पाच वाजले होते. तर इथे मी जस्ट मोटर लावली, इथे फिल्टर लावलेला आहे आणि जो पिंप हा भरायला लावलेला आहे आणि दुसरा पिंप हा मी स्वयंपाकासाठी भरते आणि हा फिल्टरच्या पाण्याचा पिंप हा पिण्यासाठी भरतो, कारण आमच्याकडे तो फिल्टर आहे तो फक्त पाणी आल्यानंतरच, कारण मी वरती टाकी जॉईन केलेली नाही आहे, त्याच्यामुळं जेव्हा कॉर्पोरेशनचं पाणी येतं तेव्हाच त्यातनं आम्ही पिण्याचं पाणी फिल्टर करून भरत असतो. तर आता पाण्याचं वगैरे सगळं काम झाल्यानंतर इथे मी सर्वात प्रथम शेंगदाणे भाजायला टाक ठेवलेले आहेत, कारण आज आहे श्रावणी सोमवार, दुसरा सोमवार आहे, त्यामुळे ते सगळे जे शेंगदाणे आणले होते ते सगळे भाजून ठेवते, कारण जर भाजून शेंगदाणे नाही ठेवले तर त्यांना बुरशी येते किंवा मग ते खवट होतात, म्हणून मी सगळं शेंगदाणे हे भाजून ठेवते. आणि मला करायचे होते लाडू, कारण मी खिचडी खात नाही आणि हेही खिचडी खात नाही, आमच्या दोघांचाही श्रावण सोमवारचा उपवास असतो म्हणून. तर इथे मी सगळ्यात छानपैकी असे शेंगदाणे भाजून घेतले, त्यांची वरची टरफलं काढून घेतली आणि मिक्सरमधनं छान असे बारीक करून घेतला, कूट करून घेतला, त्यामुळे थोडासा गूळ टाकला, थोडीशी वेलची टाकली आणि असे छानपैकी शेंगदाण्याचे लाडू तयार केलेले आहेत. हे पहा, असे खूप छान आणि खूप टेस्टी लागतात. मी जर उपवास असेल तर शक्यतो लाडूच करते, कारण मी साबुदाणा खाल्ला तर ॲसिडिटी होते, पोट वगैरे दुखतं, म्हणून मी काही साबुदाणा खात नाही आहे. आता प्रश्न होता मुलांसाठी टिफिनला काय करायचं, तर म्हटलं त्यांच्यासाठी खिचडी करायची, कारण दोघांनाही खिचडी आवडते. तर हा छानपैकी बटाटा वरनं खूप सुंदर होता, पण आतमध्ये इतका घाण निघाला तो बटाटा, तर मी तो बटाटा फेकून दिला आणि दुसरा बटाटा जसे ते बारीक बारीक त्याचे चिप्स केलेले आहेत हे पहा, कारण मला करायची त्या दोघांना खिचडी करायची होती, कारण दोघांनाही खिचडी आवडते म्हणून होते. एका बाजूला मी दूध गरम करायला ठेवलं होतं, मधल्या गॅसवरती चहा ठेवला होता आणि जस्ट अलीकडच्या गॅसवरती मी खिचडी करत होते. तर हे तेलामध्ये परतून घेत होते बटाटा आणि ते एक एक दोन वाफ काढून घेतली की बटाटा छानपैकी पटकन शिजतो, त्यामुळे ह्या बटाटा मी यात शिजून ठेवला आहे, तोपर्यंत बाकीची कामं करून घेतली. इकडे फक्त एक दोन मिनटं त्याची वाफ काढून घ्यायची आपल्याला. आता त्यात ॲड करणार आहे मी कापलेली मिरची, कारण वाटून मिरची घात घालत नाही आहे, कारण मुलांना तिखट लागतं म्हणून, म्हणून एक दोनच मिरच्या फक्त मी कट करून टाकलेल्या आहेत, ते पण खिचडी खाताना बाहेर काढून ते खातात व्यवस्थित म्हणून. आता इथे मी छानपैकी बटाटा आणि मिरची परतून घेतलेली आहे आणि आता खिचडी आपली पूर्णपणे झालेली आहे, कारण मधला व्हिडिओ शूट करायचा तो डिलीट झाला माझ्याकडनं. आता इथं खिचडी छानपैकी झालेली आहे, पाहू शकता इथे साबुदाणा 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 आणि शेंगदाण्याचा कूट टाकून छानपैकी अशी बटाटा घालून खिचडी केलेली आहे. मुलांना टिफिनला दही आणि खिचडी दिली तरी पण ते छान आवडीने खातात म्हणून.
आता इथे शेंगदाणे सगळे थंड झालेले आहेत आणि मग ते बरणीमध्ये भरून ठेवते, कारण वरती ठेवले ते सादळतील म्हणून ते मस्तपैकी अशी बरणीमध्ये भरून ठेवलेले आहेत. आणि किचन ओटाही आपला साफ झालेला आहे, पूर्णपणे चकाचक झालेला आहे. मुलंही त्यांचं आवडता येते, फक्त वेदांतलाच आंघोळ घालायला लागते, बाकीचा तो त्याचा आवडतो. हे पहा, बघू शकता किचन ओटा पूर्णपणे क्लीन केलेला आहे. पण कसं असतं, घरातून जेव्हा बाहेर पडतो तेव्हा घर एकदम एकदम स्वच्छ जर असेल ना तर परत घरात आल्यानंतर खूप छान फ्रेश आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते एक कुठलंही काम करण्यासाठी. तर त्यासाठी सर्वात प्रथम किचन ओटा छानपैकी असा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. आणि आता यांनाही स्कूलला जायची वेळ झाली होती, कारण सकाळचे वाजले होते सव्वा सहा वाजले होते, त्यांनाही चहा दिला इथे. आणि हे पहा इथे खिचडी आपली छानपैकी असं खिचडी झालेली आहे मुलांसाठी. जास्त तिखटही करत नाही कारण दोघांना पण आवडते म्हणून. आता इथे त्यांचं त्यांनी आवरलं होतं, वेदांतला स्कूलचं रेडी केलं होतं आणि आज एक्झाम चालू आहे, आजच त्यांची एक्झाम चालू असल्यामुळं छानपैकी दोघांनी देवाला नमस्कार केला. देवपूजा वगैरे आज सकाळी पटकन आवरली होती, सगळं काम ओके झालं होतं. आणि कसं पाणी सकाळी जर नळा लवकर आलं ना तर काम खरंच पटकन होतं. इथं देवपूजा वगैरे सगळी छान झालेली आहे आणि मी मुलांना सोडायला स्कूलला गेले. स्कूलहून आल्यानंतर दुपारी जेव्हा आम्ही आलो, आमच्या इथेच एक मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, तिथे दर्शनासाठी गेलो होतो. पण ते तिथं गर्दी नसते मंदिरामध्ये, सोमवार असूनही गर्दी नसते, जवळपासचीच लोकं येतात कारण मंदिरही छोटं आहे. छान दर्शन होतं, मस्त वाटतं, मनाला शांत वाटतं. ताट वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे दिला, छानपैकी ताटात दर्शन झालं. आणि अचानकच वेदांच्या पोटात दुखायला लागलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो हॉस्पिटलला त्याला घेऊन. माझी मैत्रिणी माझ्याबरोबर होती. तर इथे बघा आम्ही आलो होतो एक एक वाजता हॉस्पिटलला आलो होतो. तर इतकी गर्दी होती, आमचा नंबर साठ साठावा नंबर लागला होता आमचा. हे पाहिजे इथे तोपर्यंत आम्ही इथे थोडासा टाइमपास करत बसलो कारण गर्दी खूप होती. माझी मैत्रिणी माझ्याबरोबरच होती. इथे दवाखान्यात वेदांतला दाखवल्यानंतर काही नाही, त्याला फक्त गॅस झाला होता पोटामध्ये, कारण त्या त्यांनी एक दोन दिवसापूर्वी वडापाव खाल्ला होता, त्याच्यामुळे डॉक्टर म्हटले त्याला गॅस झालेला आहे. मग त्यांनी काही नाही, त्याला फक्त एक ॲसिडिटीची गोळी दिली आणि पोटाचं एक औषध दिलं, तर म्हटले ओके होऊन जाईल. ते झाल्यानंतर घरी गेल्यानंतर मी वेदांतला घरी ठेवलं आणि मी गेले शॉपिंगसाठी. शॉपिंगसाठी म्हणजे मला काय घ्यायचं होतं, गॅसचे जे बर्नर असतात ना शेगडीवर ते आपण जे भांडं ठेवतो ते माझे खूप खराब झाले होते, म्हणून मी ते घ्यायला गेली होती. हे पाहता हे काका इथे ते मेजरमेंट करून देत होते. मग संध्याकाळच्या जेवणामध्ये छानपैकी असा तुपातला शिरा केला होता, कारण आज होता सोमवार आणि दिवसभर उपवास होता. आणि मी जे सकाळी सात वाजता जे घर सोडलेलं आहे ना, अक्षरशः संध्याकाळी सात वाजेपर्यंत मी घराच्या बाहेरच होती, कारण सकाळी मुलांना घ्यायला गेली, मुलांना सोडवायला गेली, परत प्लस गाडीमध्ये सी एन जी भरून आणला, परत देवाला गेली, तिथनं परत मी हॉस्पिटललाही गेली, परत मी मुलांना घेऊन ट्युशनला गेली होती. ट्युशनला होस्तोपर्यंत मी शॉपिंगही केली तिथं थोडीशी. आणि घरी आल्यानंतर म्हटलं आता छानपैकी काहीतरी गोड खायला करायचं म्हणून तुपातला शिरा केला. तर इथं छानपैकी असा तूप घेऊन त्यामध्ये बारीक रवा हा भाजून घेतलाय मस्तपैकी, त्यात थोडेसे बदामही टाकलेले आहेत. आणि मी रवा हा पाण्यातच करते, कारण पाण्यातच आम्हाला खायला आवडतं म्हणून प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. तर इथं छानपैकी आता हे रवा करून घेतलेला आहे बघा. पाणी टाकून छानपैकी असं हलवून तो मस्तपैकी शिजवून घेतलेला आहे अगोदर. आणि नंतर यात ॲड केलेली आहे साखर. ती आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे टाकायची, कोणाला जास्त गोड लागतं कोणाला कमी गोड लागतं. मग ही साखर ॲड केल्यानंतर परत एक चमचा तूप घालायचा आणि छानपैकी तो शिरा असा परतून घ्यायचा आहे. खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. म्हटलं आज काहीतरी, कारण खूप लेट झालं होतं, घरी यायलाही लेट झालं होतं आणि स्वयंपाकालाही लेट झालं होतं. आणि आज सोमवार होता, फक्त सकाळी एक लाडू खाल्ला होता त्यावरतीच होते, कारण खिचडी मला आवडत नाही आणि मी खिचडी खातही नाही. मग देवाला नैवेद्यही दाखवायचा होता म्हणून मी आज शिरा केला. जेव्हा आपला शिरा रेडी होतो त्याच्यानंतर परत एखादा एक चमचा वरती तूप टाकलं ना तर तुपाला खरंच खूप छान टेक्स्चरही येतं आणि खायलाही खूप सुंदर लागतो. तर हे पहा छानपैकी आता इथे आपला शिरा तयार झालेला आहे. मस्त बदाम टाकून केलेला आहे शिरा. तर छानपैकी देवाला वगैरे नैवेद्य दाखवून आम्हीही जेवण करायला बसलो होतो. तर जेवणासाठी छानपैकी असा डाळ डाळ घालून शेवगा केला होता, चपाती, डाळ, भात आणि शिरा. तर असा गेला आजचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.